नमस्कार, मी Praveen Kamble, Maharashtra news online नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज उभा आहे मुंबई आझाद मैदान या ठिकाणी, ज्या ठिकाणी जरांगे पाटील साहेब यांचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे. या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला वेठीस धरण्याच्या बद्दल या ठिकाणी आरक्षण मिळावं, मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता आज या ठिकाणी जे आहे मोठ्या पद्धतीने उपोषण सुरू केलेलं आहे जरांगे पाटील साहेब यांनी. चला तर मग पाहूया या विषयावर आझाद मैदान या ठिकाणी विविध ठिकाणाहून आलेले जे मराठा समाजातील जे बांधव आहेत, जे जालना, मराठवाडा विविध विभागातून या ठिकाणी आलेले आहेत. पाहूया आपण त्यांच्या सर्वांच्या प्रतिक्रिया काय सांगत आहेत. नमस्कार, जय महाराष्ट्र.
साहेबांनी सांगितलं होतं की उद्धव साहेबांच्या हातामध्ये आहे, राज्य सरकारला ते आदेश आहेत, त्यांनी देऊ शकतात अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं, आरक्षण देऊ शकतात. तर आज स्वतः फडणवीस साहेब असताना ते का देऊ शकत नाही आणि का नाकारत नाही असा जनतेचा त्यांना खोलवर प्रश्न आहे. त्यांनी याचा जाणून बिजून विचार करून त्यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी आरक्षणाला आमची बाजू लावून धरून त्यांनी आरक्षण द्यावं. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
आज तुम्ही मुंबईच्या आझाद मैदानात आहात, पाऊस पडत आहे, काय स्थिती आहे आणि काय मागणी आहे?
आम्ही सांगली जिल्ह्याहून गेली 2 दिवस झालं येऊन मुक्कामी आहे मुंबईमध्ये. आज पावसाचं वातावरण आहे. पावसाच्या वातावरणामध्ये आम्ही सगळे अन्न नाही, पाणी नाही अशा व्यवस्थेमध्ये सगळेजण थांबलेलो आहे. आमची एकच मागणी आहे, मराठा आरक्षण सरसकट फडणवीस साहेबांनी द्यावं आणि आम्हाला इथून जाण्याचा आदेश द्यावेत.
मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही.
का देता येणार नाही?
त्याच्यावर काय म्हणणं?
का देता येणार नाही? जर मराठ्याच्या कुणबी म्हणून नोंदी निघत असतील, मराठा हा आधीपासूनच जर कुणबी मध्ये आहे, म्हणजे ओबीसी आरक्षणामध्ये आहे, हे कटू सत्य तुम्ही का नाकारताय आणि का आमच्यावर अन्याय करत राहिलाय? ज्या जाती आरक्षणामध्ये नाहीत आहे त्या तुम्ही कुठलाही मागणी नसताना परस्पर तुम्ही त्या जाती ओबीसी मध्ये ऍड करताय, तिथं तुम्हाला कोणाची अडचण येत नाही आणि मराठ्याच्या बाबतीतच तुमचा का पोटदुखी होती, का पोटशूळ आहे तुम्हाला?
हा मराठ्यावर अन्याय करताय तुम्ही आणि हे जाती राजकारण करताय तुम्ही, हे चुकीचं करताय, हे असं नाही झालं पाहिजे. फडणवीस साहेबांना विनंती आहे, पाटलांनी आमच्या खूप वेळा सांगितलेलं आहे त्यांना की जे काही घाणेरडं राजकारण करताय तुम्ही हे चुकीचं आहे. मला एक सांगा ना, जर मराठ्याच्या कुणबी नोंदी निघाल्यात, आज शिंदे साहेबांच्या मान आम्हाला मुख्यमंत्री असताना त्यांनी शिंदे समिती नेमली आणि त्यातनं 57 लाख नोंदी निघाल्या, म्हणजे मराठा आहेच ना कुणबीमध्ये, म्हणजे ओबीसी आरक्षणामध्ये आहे. मग तुम्ही का नाकारताय हे? का हे आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवताय? तुमचं इंटेन्शन काय आहे? तुमचं चुकीचं इंटेन्शन आहे आणि हा सरळ सरळ मराठ्यावर अन्याय केला जातोय. त्यामुळे माझ्या हा पाटलाच्या ह्याने या शेवटच्या आरपारची लढाई आहे आणि ह्यांना इथं झुकावंच लागेल आणि नाही झुकले तर याचे गंभीर परिणाम यांना भोगावे लागतील.
आमदार रत्ना सदावर्ते यांची आरक्षणाबाबत विरोधाची भूमिका आहे, त्याच्यावर काय सांगाल?
त्यांचं सोडून द्यावं, ते कोणाच पण उगाच विचारायला नाही करायचे, लायकीचे नाहीत आपले ते.
ते विरोध कुणाचा काय आहे मला सांगा ना, असे कोण काय विरोध करते याला नाही. कायदा मानता ना तुम्ही, कायद्याने आम्ही कुणबी आहे ना, म्हणजे आरक्षणात आहेच ना, मग का तुम्ही नाकारताय? का नाकारताय तुम्ही? कोर्टाने सुद्धा याच्याबद्दल विचार करणं गरजेचं आहे. जर महाराष्ट्राच्या रितसर तुम्ही महाराष्ट्राच्या कुणबी नोंदी निघत आहेत आणि तो ओबीसी मध्ये जात आहे तर तुम्ही का नाकारताय? आज न्यायदेवतेला सुद्धा माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, सरकार आम्हाला तर न्याय देत नाही, न्यायदेवतेने तर आम्हाला न्याय द्यावा. आणि न्यायदेवतेने ऑलरेडी सरकारला हा प्रश्न विचारला आहे की जर मराठा हा कुणबीमध्ये आहे तर तुम्ही का मान्य करत नाही? आणि पाटलांची वेगळी मान्य नाहीच आहे, आणि तुम्ही का फसवणूक करताय? 50% वरील आरक्षण देऊन कशासाठी फसवणूक करताय? आमची मूर्ख बनवताय. आजपर्यंत तुम्ही मूर्खच बनवत राहिला समाजात. आणि आमच्यातले काही जे आहेत लाचार राज्यकर्ते दुर्दैवाने एक कलंक आहेत आमच्यासाठी, की ज्यांनी स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी आज मला सांगा जरांगे पाटील मराठवाड्यातूनच का तयार झाले, पश्चिम महाराष्ट्रातनं का झालं नाही? आजपर्यंत महाराष्ट्रात प्रत्येक मुख्यमंत्री हा पश्चिम महाराष्ट्रातून झालेला आहे, पण पाटील हे पश्चिम महाराष्ट्रात का नेतृत्व तयार झालं नाही? मराठवाड्यात त्याची धग आहे. आज जमिनी विकलेल्या आहेत, उत्पन्नाचा स्रोत नाही काय, मुलाच्या शिक्षणासाठी लाखो रुपयाची फी भरावी लागते या. आज पैसा सुद्धा भरायला शिल्लक राहिला नाही त्या लोकांकडे. आज पश्चिम महाराष्ट्रात एकर 2 एकरावर तर लोक आहेत, पण मराठवाड्याची जी धग आहे ती फार भयान आहे आणि म्हणूनच हे नेतृत्व तिथून उदयास आले. आणि पाटलांनी जो काही विश्वासार्हता समाजाची मन जिंकलेली, हा लढा गरजवंताला मराठ्याचा आहे, हा श्रीमंत मराठ्याच नाही. आणि 10% मुठभर मराठा त्यांच्या पंक्तीत जर तुम्ही आम्हाला तोलत असाल तर सरळ सरळ आमचे अन्याय आहे. तर तुमच्या माध्यमातून आम्हाला न्याय देवतेला विनंती आहे की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मराठ्यांची मतं घेऊन आमदार आणि खासदार झाले मराठी मंत्री, पण ते मराठ्यांच्या पाठी उभे राहत नाही, त्यांना काय मेसेज द्याल?
हा, हेच तर दुर्दैव आहे आमच्या समाजाचं, हेच दुर्दैव आहे की नेतृत्व करणारा हा मराठा आहे, पण स्वार्थी पण तेवढाच आहे आमचा मराठा. हे राजकारणी वर जे बसलेले आहेत त्यांना माझे हात जोडून विनंती आहे तुमच्या माध्यमातून की गरजवंत मराठ्याच्या मागे उभं राहा तुम्ही. कळकळीची विनंती आहे. आज तुमचा आमदार खासदार जरी असला चिरकाल टिकणार नाही. एक काळ असा येणार आहे तुमची मुलं आरक्षणाचं वासून वंचित राहणार आहेत. कुठलाच श्रीमंत मराठा आज चिरकाल टिकत नाही. आज तुमच्या पिढ्या सुखात सुंदरात आहेत, तुमची पिढी येईलच ना, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. त्यामुळे माझी विनंती आहे या मराठ्यांच्या, श्रीमंत मराठ्यांना की तुम्ही योग्य ते मराठ्या, गरजवंत मराठ्याच्या बाजूने उभे राहा आणि त्याला न्याय द्यायचं काम करा, एवढीच माझी विनंती आहे.
काय सांगाल, आज तुम्ही मुंबईला आला आहात, काय मागणी घेऊन आला?
मागणी आमची बऱ्याच दिवसापासून मराठा आरक्षणाच्या याच्यातच आहे. जरांगे पाटलांनी मागण्या आपल्याला स्पष्ट सांगितलेल्या आहेत. त्या मागण्या पूर्ण होण्यासाठी आम्ही इथं आलेले आहेत. जरांगे पाटील जोपर्यंत म्हणणार नाहीत तोपर्यंत इथून आम्ही जाणार नाही. इथला कोणताही मराठा बांधव इथून हलणार नाही. ऊन, वारा, पाऊस, अग्नी याच्यासोबत मराठ्याचं पहिलेपासून
मात्र पोलिसांनी तुम्हाला एकच दिवसाची परवानगी दिली आहे.
काय?
एकच दिवसाची परवानगी दिली आहे तुम्हाला पोलिसांनी. आज संध्याकाळी ती परवानगी संपणार आहे, त्याच्यानंतर पुढे काय?
जोपर्यंत इथं जरांगे पाटील आहेत तोपर्यंत आम्ही इथं आहे. परमिशन ही सरकारला द्यावीच लागेल, पुढं पुढं वाढवून द्यावीच लागेल.
तुम्ही किती दिवसाचा विचार करून आपल्या गावातून निघाले आहात?
जोपर्यंत जरांगे पाटील आहेत तोपर्यंत आम्ही इथं राहणार आहे. आम्ही असा विचार केलेलाच नाही. जोपर्यंत सरकार आरक्षणाच्या बाबतीत गांभीर्याने विचार करणार नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. कारण आज आमच्या माता बहिणी असतील, बरेच विद्यार्थी आहेत, त्यांना आत्महत्या करावं लागायला. आता कालचंच उदाहरण बघितलेलं आहे तुम्ही, काल एकानं रेल्वे समोर येऊन आपल्या जीवन यात्रा संपवलेली आहे.
काय सांगाल, आज भर पावसामध्ये तुम्ही इथे आरक्षणासाठी बसला?
आज मागील 1.5 वर्षापासून मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण घेतात. बरेच वेळेस मुंबईला ही दुसरी वारी आहे. आता आमची अंतिम लढाई आहे. आता आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस जाणार नाही. आम्ही तयारी आले, 8 ते 15 दिवस सगळं धान्य घेऊन आलेले आहे. त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण भेटेपर्यंत आम्ही इथंच आहे. ऊन, वारा, पाऊस मराठ्याला काही करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही आरक्षण घेऊनच जाणार.
तुमच्यासोबत तुमच्या गावातून किती जण आले आहेत?
आमच्या गावातून कमीत कमी आम्ही 60-70 जण आलेले आहोत. अजून बरेच यायच्या तयारीत अजून निघालेत बी. त्याच्यामुळे सरकारनं याचा लवकर लवकर निर्णय घ्यावा, नाही तर एक येणाऱ्या 2 दिवसामध्ये पूर्ण मुंबई जाम होऊ शकते.
राहण्याची खाण्याची कशी सोय केली आहे?
नाही, आम्ही आमच्या सोबतच 10 ते 15 दिवसाचं किराणा सोबतच घेऊन आलेला, तांदूळ ते, त्याच्यामुळं ते गॅस सगळं सोबतच आणलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही सरकारच्या किंवा या लोकांवर बसलेले नाही. आम्ही आमच्या सोबत आणलेलं आहे. स्वतः आम्ही शिजून खाणारे आहोत.
नाहीत, आम्ही तोपर्यंत वापस जाणार नाही, मुंबई सोडणार नाही आम्ही. आता तरी मराठा आमदारांनी जागे व्हा आणि मराठा हा हे दाखवून देण्याचे तुमचा तेच आहे क्षण, हे क्षण तुम्ही दाखवा, तुम्ही मराठा हा. या जातीत जन्माला येऊन हे आपला सर्वसामान्य माणूस इथं आज काय करतो उपोषण, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. ते तुम्ही बघा यांच्याकडे आणि हे मराठा आधी म्हणजे दाखवून द्या. आणि सगळेजण 248 आमदार या ठिकाणी येऊन सर्वजण काय आहे ते तुमचं बघा, तुमचं राजकारण तुमचं काय करायचं मुख्यमंत्र्यांना तुम्ही करा, तुमचं सांगा जे सत्तेतले आमदार आहेत ते.
गरिबासाठी आरक्षणचं अति महत्व आहे आणि आमदार खासदाराला काहीच गरज नाही. मराठ्याला अति पाण्याचं आहे संकट आणि सरकार मायबाप काहीच देत नाही. जरांगे पाटील आमचे उपोषण करत आहेत, त्यासाठी आम्हाला गोरगरिबासाठी आरक्षण अत्यावश्यक गरज आहे आणि आम्हाला आरक्षण अति पाहिजे. हे आमदार लोकांना, खासदार लोकांना आरक्षणची काहीच गरज नाही, फक्त आमच्या गोरगरिबासाठी पाहिजे. आम्ही इथं भर पाण्यामध्ये उभा आहे. आमचे पाटील सक्त झोपून आहेत, उठत सुद्धा नाहीत, बोलल्याने सुद्धा. आम्हाला आरक्षणची गरज आहे. सगळे बंद खाते पिते माणसं इथं आलेले आहेत आणि आम्हाला आरक्षणची गरज आहे. गोरगरीब समाजाला जेवायचे हॉटेल बंद केले सरकारने, या सरकारने जेवायचे हॉटेल सुद्धा बंद केले.
तर आरक्षणाची आमची मुख्य मागणी ही मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे. त्याचबरोबर जो अध्यादेश काढलेला होता शासनाने तो 100% लागू झाला पाहिजे. एवढंच नाही तर मराठा समाजाचे आता इतर लोकांचं म्हणणं आहे की बाबा मराठा समाजाला आरक्षण का करायचे, तर याच्यामध्ये मराठा समाजाचे एकीकडे 100% मार्क मिळालेला विद्यार्थी याच्यापासून सर्व गोष्टीपासून वंचित राहत आहे. या दृष्टिकोनातून संबंध महाराष्ट्रामध्ये या पद्धतीने आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. संबंध महाराष्ट्रात पाऊस चालू असताना जरांगे पाटलाने जे उपोषण निर्माण केलेलं आहे या उपोषणाला पाण्याची ना कुठल्याही परिस्थितीची विचार करता आज आझाद मैदानावर मुंबईमध्ये संबंध महाराष्ट्राच्या माध्यमातून मराठा समाज, कोट्यावधी मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि राहिलेला मराठा समाज हा पूर्ण येत आहे. आज 100 किलोमीटरची जॅमिंग असून आज सकाळच्या 2 दिवसापासून पावसाचा कर चालू असून संबंध मराठा समाज हा पाण्या असला तरी बी आपल्या मराठा महाराष्ट्रामध्ये इथं मुंबईमध्ये ठाण मांडून बसलेला आहे. आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, जरांगे पाटलाला जर एखाद्या कदाचित काही झालं तर संबंध मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही राजकीय राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही आणि जी परिस्थिती राहील या सर्व गोष्टींना शासन जबाबदार राहील, त्याची गंभीर दखल घेईल आणि खऱ्या अर्थानं या सर्व परिस्थितीला शासन जबाबदार राहील आणि मराठा समाजाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जर त्रास देण्याचं काम केलं तर खऱ्या अर्थानं येथील मराठा समाज पाहून घेईल. ही सर्व शाश्वती आणि सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की आपलं हे उपोषण अत्यंत शांत पद्धतीने आहे आणि शांत पद्धतीनेच उपोषण चाललं पाहिजे. जर याच्यामध्ये खोडा घालण्याचं काम केलं तर हे उपोषण लवकरात लवकर उधळून लावू शकतात. या दृष्टिकोनातून आपल्याला संयमानं आणि शांततेनं हे उपोषण पार पाडायचं आहे आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
पाटील साहेब तुम आगे
ही देशाची आर्थिक राजधानी.
आज या ठिकाणी संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या नियोजनानुसार आज या ठिकाणी आझाद मैदान मुंबई येथे सकल मराठा समाज मोठ्या संख्येने दाखल झाला असून तरी सरकारला आणि सर्व आमदार खासदार जे काही आम्ही निवडून दिले आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही आता हा जो संघर्ष आहे तो या ठिकाणी थांबवला पाहिजे आणि जी काही आमची मराठ्यांची मागणी आहे की ओबीसीतून या ठिकाणी आरक्षण हे तुम्ही आता लवकरात लवकर द्यावं. आम्ही शांततेने आलो आहेत, शांततेने आंदोलन चालू आहे आणि म्हणून या ठिकाणी परत प्रशासनाला विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आता तुम्ही आमचा अंत पाहू नका. आम्ही शांत आहोत, परंतु आम्ही संत नाहीये हे तुम्ही लक्षात घ्या. आम्ही या ठिकाणी सर्व धर्म समभाव आणि शांततेत आमचं आंदोलन चालू आहे. म्हणून या ठिकाणी पाटलांची अवस्था, जरांगे पाटील हे मराठ्यांचं काळीज आहे आणि आता काळजाचा विषय आहे. काळजाला जर धक्का लागला तर या ठिकाणी मग मात्र मराठ्याचा संयम सुटल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी मी हा म्हणून या ठिकाणी सर्व समाजांना बी विनंती आहे की कुठेही गालबोट लागेल, मराठा समाजाची मान खाली होईल, असं कुठेही कोणी वर्तन करू नये. धन्यवाद. जय शिवराय.